नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. EPS पेन्शन वाढ 2025, तुमचे पेन्शन किती वाढले आहे ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या संपूर्ण मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत म्हणजे EPS 95 अंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्यांना देय असलेल्या किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे दैनंदिन खर्चांसाठी त्यांच्या पेन्शनवर अवलंबून असलेल्या हजारो पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळेल. या वाढीमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना मासिक वेतन जास्त मिळेल, ज्यामुळे त्यांचे राहणीमान सुधारेल. EPFO पेन्शन वाढ 2025 याची वैशिष्ट्य आणि तपशील पहा मित्रांनो. नवीन किमान पेन्शन ही दरमहा 7,500. अतिरिक्त लाभ कोणता मिळेल? महागाई भत्ता समाविष्ट आहे. लाभार्थी कोण असेल? EPFO अंतर्गत EPS 95 पेन्शनधारक. अपेक्षित दिलासा कोणता मिळालेला आहे? संपूर्ण भारतात EPS 95 पेन्शनधारक यांना लाभार्थी असतील. अपेक्षित दिलासा आहे. संपूर्ण भारतात 65 लाखाहून अधिक पेन्शनधारक आहेत आणि अधिकृत संकेतस्थळ आहे www.epfindia.government.in. नवीन EPFO पेन्शन रक्कम किती आहे? मित्रांनो, EPFOने महागाई भत्त्यासह किमान हमी पेन्शन रक्कम ही 7,500 पर्यंत वाढवली आहे. वाढत्या खर्चामुळे आर्थिक अडचणीशी झुंजणाऱ्या पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता करण्याच्या दिशेने हा एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या मध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.